नमस्कार, चला तर आज आपल्याला दीड किलोचा केक बनवायचा आहे आणि खूप मोठा केक आहे, त्यामुळं पूर्ण आयसिंग मी दाखवणार नाही आहे आणि खूप सुंदर केक बनणार आहे आजचा, कारण की आजचा केक आहे doll Cake. दोन दिवसापूर्वीच या केकची ऑर्डर आली असल्यामुळे जरा पूर्वतयारी केलेलीच होती. केक बेस बनवून ठेवले होते, थंडसुद्धा करून ठेवले होते आणि आता फक्त आयसिंग करायची बाकी होती. त्यामुळे मी सकाळीच लवकर काम आवरून घेतली आणि ही आयसिंग करायला घेतलेली आहे. two tired cake असल्यामुळे डबलचा बनवायचा आहे आपल्याला आणि इथे मी खाली एक किलोचा बेस बनवून घेतला आहे, त्याच्या लेअरसुद्धा अशा पद्धतीने पाडलेले आहेत. आणि त्यानंतर आता आपण आयसिंग करतोय, फक्त एकाच लेअरची आयसिंग दाखवते मी आणि त्यानंतर आपल्याला डेकोरेशन फक्त करायचं आहे. इथे पहिली लेअर ठेवलेली आहे, नेहमीप्रमाणेच आपण खालती क्रीम लावली, कारण केक आपला लांब जाणार आहे तर सरकू नये म्हणून आपण क्रीम लावलेली आहे. त्यानंतर इथे आपण व्हिपिंग क्रीम लावली, त्यामध्ये मी इसेन्स टाकलेला आहे पायनॅपल फ्लेवरचा, नंतर थोडा क्रशसुद्धा टाकला आहे आणि शुगर सिरपमध्ये सुद्धा आपण क्रश टाकलेला आहे, त्यामुळे फ्लेवर अगदी छान येणार आहे. त्यानंतर टुटी फ्रुटी आणि अशाच पद्धतीने पूर्ण केक आपल्याला कव्हर करायचा आहे. त्यानंतर दुसरा अर्धा किलोचा होता तो सुद्धा मी अशाच पद्धतीने दोन्हीही केक आयसिंग करून घेतलेले आहेत. आणि आता खालच्या एक किलो बेसवरती हा अर्धा किलो बेस आपल्याला ठेवून द्यायचा आहे. आणि खूप भीती वाटत होती अगोदर, पण आता मी सहज ही प्रोसेस करते, कारण की एका बाजूने हात लावलेला आहे आणि एका बाजूने स्पॅच्युलाच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपण ही लेअरवरती ठेवली आणि कुठेही मोडला नाही किंवा अगदी सहज मी हा वरचा बेस त्याच्यावरती ठेवलेला आहे. त्यानंतर आपल्याला डॉलचा केक बनवायचा असल्यामुळे वरती डॉल बसवायची आहे आणि फक्त आपल्याला तिचा फ्रॉक तयार करायचा आहे ह्या केकवर, त्यामुळे मी अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेली आहे फ्रॉकची. आणि त्यानंतर आपल्याला पिंक कलरची व्हिपिंग क्रीम घ्यायची आहे आणि त्याने आपल्याला फ्रॉकची डिझाईन तयार करायची खाली. सुरुवातीला खालच्याच बाजूने आपल्याला तयार करायची. इथे मी हे रोज नोझल आहे आर इलेवन हे नोझल घेतले आणि त्याने अशा पद्धतीने त्याच्या पाकळ्या तयार केलेल्या आहेत. सुरुवातीची एक लाईन झाली का त्यानंतर त्याच्यावरती दुसरीसुद्धा लाईन अशाच पद्धतीने तयार करायची. त्यानंतर तिसरी, चौथी आणि पूर्ण आपण मार्किंग करून घेतलेली जी जागा आहे त्या जागेवर ह्या पाकळ्यांची डिझाईन करून घ्यायची, म्हणजे आपला फ्रॉक तयार होईल. आता आपल्याला याला डॉल बसवायची आहे, त्यासाठी अगोदर मी डॉल घेतलेली आहे आणि ही डॉल आपल्याला केक शॉपमध्ये सहज मिळते. अगोदर हातात घेऊनच ब्लाऊजची डिझाईन काढायची, त्यानंतरच ही डॉल आपल्याला केकमध्ये लावायची आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणत्याही प्रकारचं डेकोरेशन करू शकता किंवा कलरचा वापर करून वेगवेगळे फ्रॉक तयार करू शकता. त्यानंतर त्याच नोझलनी कानातला आणि आपण गळ्यातला सुद्धा हार काढून घेतलेला आहे आणि खूप छान दिसते आपली डॉल. त्यानंतर अशा पद्धतीने ही केकवरती लावून घ्यायची आहे. त्यानंतर माझ्याकडे जे बटरफ्लाय आहेत ते मी याच्यावरती लावून देणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हव्या त्या पद्धतीने तुम्ही लावू शकता.
दुसऱ्या बाजूला मी इथे थोडेसे शुगर बॉल टाकते गोल्डन कलरची आणि खूप छान दिसतात. आणि सुंदर असा आपला केक तयार आहे. आजचा हा सुंदर केक तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. सबस्क्राईब केल्यानंतर त्या शेजारी बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांच्या अगोदर येईल. पुन्हा भेटणारच आहोत नवनवीन केकसोबत, नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.